ट्रॅफिकची समस्या या नगर मनमाड या आंतरराष्ट्रीय महामार्गावर नेहमीची झालेली. आज सकाळी 10:30 वाजेपासून ही ट्रॅफिक जाम झाली आहे. आमच्या kopargaon शहरातील पत्रकार बंधू सुद्धा सकाळी 10:30 वाजेपासून या ट्रॅफिकमध्ये अडकलेले होते. पोलीस स्टेशन ग्रामीण असेल, शहर असेल, सर्व कर्मचारी अधिकारी कामाला लागलेत, तरी ही ट्रॅफिक मोकळी होण्याला अजिबात काही दुजोरा दिसत नाहीये. कारण हा जो डोम बांधून ठेवलेला आहे, हा डोम गेल्या 3-4 वर्षापासून बांधलाय, त्याच्या आधीपासून प्रचंड खड्डे या रस्त्याला होते. या केंद्रातले केंद्र सरकारमधले नितीन गडकरी साहेब जे मंत्री आहेत ते सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये बोलले होते, मला सुद्धा शिर्डी या महामार्गावर येऊन त्या रस्त्याचं उद्घाटन करायला लाज वाटेल, असे उद्गार त्यांनी सत्तेतल्या माणसानं नितीन गडकरी साहेबांना असे उद्गार काढलेत. मी स्थानिक लोकप्रतिनिधींना कृपया त्यांनी वाईट मानू नये, पण आज बोलण्याची वेळ येते. आपण या बेसवर आमदार खासदार म्हणून निवडून जातात, मग लोकांच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडं, लोकांच्या जीवावर बेतणाऱ्या या प्रश्नाकडं आपण का दुर्लक्ष करतात? रस्ता दरवेळेस आम्ही चांगला करू म्हणून या बेसवर तुम्ही निवडून येतात, पण आज जरी रस्त्याची परिस्थिती बघितली, एवढा मोठा खड्डा घेऊन ठेवला आहे. आता ही ट्रॅफिक बघा, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी सकाळपासून अडकलेले होते, रुग्ण असतील, आता काही अपंग लोक पायी जात आहेत गाड्या सोडून, बसमधून उतरतायत, छोट्या मोठ्या वाहन उतरतायत, त्यांनी पायी घरचा प्रवास चालू केला. त्यांना जर रस्त्यात काही झालं, उन्हाचा विषय आहे, ऊन तीव्रतेने आहे, आता ठीक आहे आबाट आलंय, पण उन्हाळ्याचे दिवस आहेत. मी या ठिकाणी केंद्र सरकारचा आणि त्या ठेकेदाराचा तीव्र शब्दात आणि कडक शब्दात माझ्या kopargaoकरांच्या वतीनं या आंतरराष्ट्रीय महामार्गावर, नगर मनमाड महामार्गावरून जाणारे सगळेच माझे ड्रायव्हर बंधू असतील, सगळे प्रवासी असतील, त्यांच्या वतीनं मी कडक निषेध व्यक्त करतो आणि तो हरामखोर त्या ठेकेदाराला नक्कीच या खड्ड्यात आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, या ठिकाणी अनेक वर्षानुवर्ष पुणतांबा फाटा या ठिकाणी तुम्ही म्हटले 4 वर्षापासून ह्या ब्रिज बांधून ठेवलेला आहे आणि ट्रॅफिकची समस्या या ठिकाणी जाणवत आहे. अशा वेळेस आपण पुढची आपली भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका आत्ताच मी सांगितलं, हे काम अतिशय संथगतीने चालू आहे. आज फक्त आम्ही ही ट्रॅफिक मोकळी करण्यासाठी या ठिकाणी फक्त इशारा देतोय, पण येत्या काळात त्या ठेकेदारानं, त्या कॉन्ट्रॅक्टरनं काम जलद गतीने चालू करावं आणि लवकरात लवकर काम संपवावं. शिर्डीला येणाऱ्या आमच्या साई भक्तांचा अनेक जणांचा जीव या ठिकाणी गमावला जातो, त्या साई भक्तांच्या सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी नक्कीच याच्या आत्म्याला सुद्धा आम्ही वर पाठवल्याशिवाय राहणार नाही. आमचं भविष्यातलं आंदोलन अतिशय तीव्रतेने असणार आहे, अतिशय भयंकर वेगळ्या पद्धतीने असणार, ते केंद्र सरकारला सुद्धा लाज वाटेल, याची सगळी जबाबदारी केंद्र सरकारवर राहील, याची शाश्वती त्यांनी घ्यावी.
अजित.